संत सावता महाराज यांच्या अखंड हरिनाम सप्ताह साकोरी येथील लोंढे वायकरमाळा या ठिकाणी संपन्न होत आहे. ते आयोजक आपल्या समवेत आहेत. किती वर्ष या अखंड हरिनाम सप्ताहाचं तुम्ही आयोजन करत आहात?
गेली आम्ही 34 वर्षे, आज हे जे आजचा दिवस आहे, हा 34 वर्षाचा अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे. आणि गेली 34 वर्षे आम्ही हा अखंड हरिनाम आमच्या लोंढे वायकर मळ्याच्या छोट्याशा मळ्यामध्ये हा आम्ही हा 34 वर्षे चालू ठेवलेला आहे.
किती वस्ती आहे इथं? वस्ती किती आहे?
वस्ती फक्त 14 घराची वस्ती आहे.
म्हणजे निधीचं फंडिंग वगैरे कसं करता पैसे?
काही नाही, ते स्वखर्चाने आणि इथं आपल्या या कार्यक्रमाला समाज भरपूर जमवतोय. या पंचक्रोश सोनवणे मळा असन, पानसर मळा असन, कोरडे मळा असन, नवले आणि आमच्या लोंढे वायकर म्हणजे लोंढे वायकर मळ्यामध्ये आम्हीच येत नाही, फक्त आम्ही वर्गणीला फक्त 14 लोक आहेत. पण तशा अर्थानं आम्ही जवळजवळ ह्या लोंढे वायकर मळ्यामध्ये आमच्याकडे गगे असतील, विश्वासराव असतील, साळवे असतील, गुट्टे असतील, साबळे असतील, कांबळे असतील, कोरडे असतील, असा हा आमचा मळा आहे. मग उघडे असतील, इकडे विश्वासराव असतील, असा हा मळ्यातून ते आपल्या देणगी रूपाने आम्हाला भरपूर सहकार्य करतात. पण आम्ही जो कार्यक्रम करतो हे फक्त याला वर्गवणीला हे फक्त 14च लोक आहेत. आम्ही आमच्या मळ्यातील काही घरं नाही.
हे जे मंदिर आता आपण जे मंदिरात उभे आहोत, हे मंदिर कधी बांधलेलं आहे?
हे मंदिर गेली, हे मंदिराची आम्ही मूर्तीची स्थापना केली ते हे या.
किती वर्ष झाली?
12 ते 13 वर्ष झाली.
या मंदिराला. आणि ते शेजारी काय मग?
मग हे गेलं ते शेजारी जे मंदिर होतं ते छोटंसं मंदिर होतं, तिथं देखील आम्ही सुरुवातीला म्हणजे 2004 साली त्या मंदिराची आम्ही या मंदिराची उभारणी केली आणि त्या मंदिरामध्ये आम्ही सावतामाळ आणि विठ्ठल रुक्मिणी याची स्थापना केली. नंतर ते मंदिर आम्हाला थोडं छोटंसं वाटायला लागलं, कारण आम्ही जे सुरुवातीला सप्ताह चालू केला हा कैलासवासी गणपत माधव गवंडी यांच्या घरामध्ये आम्ही कार्यक्रम मुलांनी, त्या टायमाला मी 18 वर्षात होतो, ही तर मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे एकनाथ लोंढे असतील, हे 16-17 वर्षाचे असतील, मी 18 वर्षात होतो त्या टायमाला आमचे एक त्यांनी आम्हाला सावताबाबांनी आमच्यावर कृपा केली आणि सावताबाबांनी कृपा केल्यानंतर आम्हाला काय त्यांचा आशीर्वाद का काही, पण मला त्यांनी कशी दिली त्यांचं त्यांना माहिती. पण त्यांनी आम्हाला बाबांनी आमच्यावर कृपा केली. आम्ही म्हणलं बाबांचा कार्यक्रम आम्ही त्यांच्या वंशात जन्माला आलोय, मग आम्हाला त्यांचा कार्यक्रम आपला छोटासा काय होईना आम्ही करणार. मग मी आमची जुनी लोक होती खऱ्या अर्थाने सुखदेव लोंढे असतील, शंकर लोंढे, कैलासवासी गणपत गवंडी, कैलासवासी सोनबा वायकर, कैलासवासी नाना वायकर, ही जी जुनी मंडळी होती खऱ्या अर्थाने कैलासवासी शंकर गेनू लोंढे एकदम साधी माणसं होती, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. आम्ही पहिले जी सुरुवातीला कार्यक्रम चालू केला त्या टायमाला फक्त आपली घरं 9 होती. आम्ही 9 लोकांमध्ये हा कार्यक्रम चालू केला. कार्यक्रम चालू करताना आम्ही पहिले ज्ञानेश्वरी पारायण हरिपाठ आणि ज्ञानेश्वरी हरिपाठ करायचा आणि मग पुढं काय करायचं, भजन करायचं. पण आम्ही काही लय भजनाला काही एवढं हे नव्हतं. त्या टायमाला आम्ही हरिपाठ सुद्धा बघून म्हणतो. आता आमच्या सर्वांचा हरिपाठ पाठी, पण त्या टायमाला हरिपाठ आम्ही बघून म्हणायचं आणि नंतर काय करायचं, भजन करायचं. असं ते एक वर्ष आम्ही केला. सुद्धा महाराज बनकर बरोबर दोन महाराज आनंदित होते. ते म्हणले, बाळाहो तुम्ही एक काम करा, तुम्ही ज्ञानेश्वरी पारायण करायचं, हरिपाठ करायचं, जमलं तर भजन करा आणि शेवटच्या दिवशी कोणतरी प्रवचन ठेवून कार्यक्रमाची सांगता करा. मग असं आम्हाला हरिभक्त परायण गुरुवर्य सुद्धा महाराज बनकर यांनी देखील आम्हाला हे मार्गदर्शन केलं. त्या वर्षी आम्ही हा कार्यक्रम असा संपन्न केला. त्याच्या पुढल्या वर्षी आम्ही तसाच कार्यक्रम केला. मग आम्ही प्रवचनाच्या माध्यमातून ती सांगता केली. पण त्याच्या पुढल्या वर्षी आपण काय केलं, त्याच्या दुसऱ्या वर्षी आम्ही या कार्याचं कीर्तन केलं. त्यामध्ये ते महाराज आहेत ना, नारायण महाराज बनवीरू, ते आंधळे महाराज होते, त्यांनी काल्याचं कीर्तन केलं. आणि काल्याचं कीर्तन करत असताना त्यांना साथ आमची होती. आम्ही जे
हा कार्यक्रम करण्यासाठी जागा पण नव्हती आपल्याला आणि हा कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारची जागा नव्हती. तर ही 2 गुंठे जागा कैलासवासी सुखदेव लोंढे यांनी आम्हाला दान दिलेले या मंडळासाठी. तर हे दान दिल्याच्या नंतर आम्ही सुरुवातीला 4 वर्षे सावता महाराजांची प्रतिमा ठेवून कार्यक्रम करत होतो कैलासवासी गणपत महादेव यांच्या घरामध्ये. तर त्याच्यानंतर 2004 सालापासून आम्ही हे बाजूची एक छोटीशी रूम तयार करून त्या ठिकाणी मूर्तींची प्राणप्रतिष्ठा केली आणि 2004 सालापासून तर साधारण त्या ठिकाणी 17-18 वर्षे ना, 17-18 वर्षे त्या ठिकाणी आपण त्या मंदिरामध्ये कार्यक्रम केल्यानंतर हे छोटंसं मंदिर आम्ही नंतर या सर्व लोकांच्या सहकार्यामधून आम्ही हे तयार केले.
आम्ही काय केलं, हा कार्यक्रम इकडं मंदिर आहे हे केलं. मग हे आल्यानंतर आम्ही म्हणजे इतकी आमची जी मंडळ होतं, 9 लोक होतो आम्ही. त्या 9 लोकांनी आम्ही डोक्यावर एक स्वतःच शेड होतं आमचं. आम्ही स्वतःच्याने काय करायचं, पहिलं पूर्वी हे मंदिर केलं, मंदिर केल्यानंतर त्याला शेड नव्हतं. मग आम्ही ताडपत्री आपलं कार्यक्रम करायचा म्हणलं आम्ही ताडपत्री बांधून तो कार्यक्रम करायचा. नांगरे महाराज असतील, तुमचे आपले राजूरचे आवटे महाराज होते आणि ह्या महाराज यायचे आपले. आम्ही किती लोक कीर्तनाला 20 लोक लय झाली, 20 लोकांमध्ये हा कार्यक्रम चालू केला. आणि नंतर आम्ही स्वतः ती माती सगळी जागा डोक्यावर माती टाकून भरलेला हा मंडप हा आम्ही सगळ्यांनी, म्हणजे इतकी मंडळी जुनी मंडळी एवढी कष्टाळू होती आणि एवढी हे होती. मग हा कार्यक्रम नावारूपाला पुढे वज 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 येत आला आणि आमचे कैलासवासी तुकाराम महाराज खराडे यांचं देखील आम्हाला ते टाळूर पाठा करून साठवायचे. हरिपाठाला आम्ही नाही उड्या मारल्या का ते टाळूर पाठा करून आमच्या टांगडे साटकायचे, नाच नाच. मग हरिपाठामध्ये त्या पडीमध्ये आम्ही कार्यक्रम करायचा कसा कसा, म्हणजे नंतर 2014ला ते मंदिर झालं, तिथून पुढे आमचा हा कार्यक्रम नावारूपाला आला. मग हा कार्यक्रम करीत असताना तिथे बारीक शेड होतं. नंतर आम्हाला बेनके साहेबांनी विशेष आम्हाला बेनके साहेबांच्या सहकार्यातून हा सभामंडप दिला. पुढला पत्र्याचा जो सभामंडप आहे तो बेनके साहेबांच्या याच्यातून. आणि नंतर मग आता थोडी सगळी मंडळी पैशावाली झाली. पैशावाल्यानंतर म्हणजे आता हे मंदिर आपलीच गरज स्लॅब झालं तर आपण कवर विचार करायचं, हे कळसाचं मंदिर बनवलं गेलं, इथं मूर्ती बसवल्या, एकदम उत्कृष्ट असा हा कार्यक्रम चालू आहे. आणि सांगायला गेलं तर तसं भरपूर आहे. आता आमची जुनी लोक होती, खरोखर ती परमार्थिक लोक होती आणि त्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने आमचे ते आम्हाला जो वारसा आणि वसा मिळाला असेल ते आमची जी मातोश्री होती कैलासवासी रखमाबाई तुकाराम वायकर, खऱ्या अर्थाने तिच्यापासून आम्हाला वारसा याचा परमार्थाचा मिळाला. कारण त्याचे जे माहेर होतं बनकरांचं होतं आणि बनकरांचं जे कीर्तनकार त्यांचे सप्त जुने सप्त होते, तिथून तो वारसा वसा आम्हाला त्यांनी आईने शिकवला आणि त्याच्या माध्यमातून ही सगळी मुलं आमच्या आईने घडवली, बाबा तुम्ही व्यवस्थित करा. आणि मला एक आवर्जून आज सांगायचे का आम्ही दोन तीन मला एक मी रावराव त्या माणसाचं नाव घेतोय, कैलासवासी गणपत महादेव धोंडे. त्यांनी काय केलं, आम्ही हरिपाठ झाला, घरी जेवायला गेलो लवकर येत नव्हतं वाचनाला. तो म्हणला तुम्ही घरी जायचं नाही, सगळ्या गोळ्या मेळ्याने जेवण करायचं जेवायचं आणि तुम्ही इथंच करायचं. गेले जवळजवळ हा तेव्हापासून ती परंपरा चालू आहे.
ते जेवणाची परंपरा तेव्हापासून.
आज तागायत त्या परंपरेला कुठेही बाधा नाही, कोणाला सांगावं सुद्धा लागत नाही बाबा तुम्ही पंगत आहे बरं का, स्वतःच्या आणि करतात. असा हा कार्यक्रम आता इथपर्यंत आलेला आहे. आता सांगा गेल्यावर रात पुरायची नाही. <laughs> तर
लोंढे वायकर मळ्यामध्ये हा 34 वर्षाची ही परंपरा आहे. 34 वर्ष हा कार्यक्रम ही लोक या ठिकाणी करत आहेत. अगदी छोटेखानी कार्यक्रम सुरू होऊन आज त्याला मोठं स्वरूप येत आहे आणि 9 घराची 14 घरं झाली आजूबाजूच्या परिसरातून हा अखंड हरिनाम सप्ताह साकुरी या ठिकाणी लोंढे वायकर मळ्यामध्ये संपन्न होत आहे. आज आमटी भाकरीचा महाप्रसाद आहे. अन्नदातेही मला वाटतं दिनकर वायकरच आजचे अन्नदाते आहेत. या अखंड हरिनाम सप्ताहाला आजूबाजूच्या परिसरातील भरपूर अशी नागरिकांची उपस्थिती झालेली आपल्याला पाहायला मिळते. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, लोंढे वायकर मळा, साकोरी.